नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, RPF constable आणि SI या दोन पदांचे फॉर्म भरून जवळजवळ तुम्हाला 2 ते 2.5 महिने होत आलेले आहे, तरी देखील परीक्षेची तारखेची कोणत्याही प्रकारची अपडेट आतापर्यंत आलेली नाही. सोबतच एक चर्चा व्हायरल होत आहे की या जागा वाढणार आहेत आणि वाढल्या तर किती वाढतील आणि तुमची एक्झाम कधीपर्यंत होऊ शकते, डिटेल्समध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. आणि मित्रांनो, RPF भरतीसाठी आणि कॉन्स्टेबल भरतीसाठी, RPF constable आणि SI साठी, सोबतच रेल्वे TC भरती येणार आहे. या दोन पदांसाठी स्पेशल टेलिग्राम ग्रुप बनवलेला आहे, नक्की जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि RPFच्या संपूर्ण नोट्स देखील आपल्याकडे तयार आहेत. या नोट्स तुम्हाला रेल्वेच्या या ठिकाणी जी टेक्निशियन भरती आहे, ALPची भरती आहे, सोबतच या ठिकाणी JE इंजिनिअरिंगची जी भरती आहे, सोबतच या ठिकाणी TCची भरती येणार आहे, RPFची भरती, सर्व नोट्स उपलब्ध आहे. कशा प्रकारे मिळवायची संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघणार आहोत, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जो मुलांचा एक प्रश्न आहे, आता या ठिकाणी बघू शकता, जो एक प्रश्न काय आहे, ठीक आहे, एक मिनिट, ठीक आहे, बघू शकता, जो पहिला प्रश्न आहे तो या ठिकाणी RPF exam kadhi honar आहेत. त्याच्यानंतर जो दुसरा प्रश्न आहे, जागा किती वाढतील, किती जागा वाढणार आहेत, तर या ठिकाणी मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगणार आहे. आता या ठिकाणी जवळजवळ 4000 प्लस जागा आहेत आपल्या त्या सध्या आलेल्या 4000 प्लस जागा आहेत, परंतु त्यांच्यामध्ये किती वाढ होणार आहे हे पुढे बघणार आहोत. आता RPF exam होण्या अगोदर सर्वात आधी या ठिकाणी ALPची भरती आली होती रेल्वेमध्ये, ALP, त्याची देखील एक्झामबद्दल काहीच अजून अपडेट आलेली नाही. त्याच्यानंतर टेक्निशियनची भरती आलेली होती, त्याचे देखील एक्झामची कोणत्याही प्रकारची अजून अपडेट आलेली नाही. तर मित्रांनो, या एक्झामला या ठिकाणी एक महिन्यामध्ये ही सप्टेंबरमध्ये एक्झाम होऊ शकते, ही या ठिकाणी ऑक्टोबरमध्ये ही एक्झाम होऊ शकते टेक्निशियनची. त्याच्यानंतर RPFची एक्झाम तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो नोव्हेंबर ते या ठिकाणी डिसेंबर, नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये RPFची एक्झाम होऊ शकते, किंवा डायरेक्टली तुमची पुढच्या वर्षी जानेवारी फेब्रुवारी, म्हणजे आता जरी तुमच्याकडे विचार केला, जर तुमच्याकडे एक्झाम विचार केला 2 ते 2.5 महिने किंवा 3 महिने तुम्ही धरूनच चला, 3 महिने तुमच्याकडे स्टडी करण्यासाठी एवढा वेळ आहे. आता लक्षात घ्यायचं आहे, 4000 प्लस जागा असल्यामुळे येथे या ठिकाणी आता ALPची सर्वात पहिल्यांदा 5000 भरती आली होती, किती 5000, आता सांगू इथे ALP लिहितो, ALPची 5000 जाहिरात आली होती. त्याच्यानंतर डायरेक्टली 18,000 एवढ्या जागा वाढल्या, किती म्हणजे या ठिकाणी पूर्ण 5000वरून 18 एवढ्या जागा झाल्या. त्याच्यानंतर या ठिकाणी टेक्निशियनच्या या ठिकाणी 9000 काहीतरी भरती आली होती, आता डायरेक्टली त्याची 9000 वरून 14,000 पर्यंत जागा गेल्या. आणि या ज्या जागा आहेत आपल्या सर्वात महत्त्वाचा RPF कॉन्स्टेबलच्या, आणि SIचे मिळून त्या 4000 प्लस जागा ज्या आहेत, 4000 प्लस ज्या जागा आहेत या जागा 100% वाढणार आहे. प्रत्येक विभागाच्या रेल्वेमध्ये जागा वाढत आहे. या जागा तुम्हाला या ठिकाणी बघू शकता 8500 प्लस ते 10,000 प्लस गेलेल्या तुम्हाला बघायला भेटतील. लक्षात घ्यायचं आहे. आता या ठिकाणी जो नोट्सचा विषय आहे, नोट्स, आता खूप मुले नोट्सबद्दल नेहमी विचारत आहेत, तर नोट्स आपल्या तयार झालेल्या आहेत. एकूण किती प्रश्न असणार आहेत आपल्या नोट्समध्ये? सर्वात आधी ज्यांना नोट्स घ्यायचे आहेत त्यांनी ही माहिती पूर्ण बघा, ही माहिती पूर्ण बघा. नोट्समध्ये एकूण बघू शकता 3500 प्लस प्रश्न याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. आणि जे लुसेंट पुस्तक आहे ज्याच्यामधून या ठिकाणी रेल्वे एक्झाम विचारते असते, प्रश्न विचारत असते, त्याच्यातून प्रश्न काढत आहे आणि सर्व सेंट्रल लेवलसाठी सर्वात बेस्ट पुस्तक आहे लुसेंट, त्याच्यातून हे पूर्ण कव्हर केलेले आहेत, पूर्ण प्रश्न हे कव्हर केलेले आहेत 3500 प्लस. याच्यामध्ये जर तुम्ही विचार केला 2500 प्रश्न या ठिकाणी आणि सर्व जीकेचे प्रश्न असणार आहे. 2500 हे सर्व जीकेचे प्रश्न. त्याच्यानंतर जे 1000 प्रश्न असणार आहे, 1000 प्रश्न या ठिकाणी जे चालू घडामोडीचे असणार आहे. कारण जर तुम्ही RPFचा जर विचार केला 120 पैकी तुमची या ठिकाणी लेखी परीक्षा होणार आहे, त्याच्यापैकी 50 गुण तर तुम्हाला जीकेलाच, जीके सर्वात जास्त विचारले जात आहे, जीकेलाच तुमच्या या ठिकाणी 50 गुण तुम्हाला दिले जाणार आहेत. आणि बाकीच्या ठिकाणी 35 प्रश्न, 35 आणि 35 गणिताला, म्हणजे गणित 35 गणित आणि बुद्धिमत्ता 35 आहे. त्याच्यामुळे सर्वात जास्त प्रश्न तुम्हाला विचारले जातात जीकेचे. त्यासाठी तुम्हाला जर या नोट्स तुम्ही आपल्या खरेदी केल्या, या नोट्स जर खरेदी केल्या तर या ठिकाणी या 50 प्रश्न, 40 प्लस प्रश्न, 40 प्लस प्रश्न आपल्या नोट्समधून आलेले तुम्हाला बघायला भेटतील. कारण या नोट्स बघू शकता कशा प्रकारच्या बनवलेल्या आहेत, एकदम चांगल्या प्रकारे. आणि हे किती पाने आहेत, एकूण 200च्या आसपास पाने आहेत. आता सध्या आपले 180 पानांची ही पेजेस तयार आहेत, परंतु सगळे नंतर स्टडी मटेरियल तुम्हाला भेटेल ते 200 प्लस पानांचे असणार आहे हे नोट्स तुम्हाला. आणि एकूण 10 PDF असणार आहेत, एकूण 10 PDF असणार आहे. बघू शकता हा नोट्स, तुम्ही या नोट्स आपल्या बघू शकता, सर्व विषय कव्हर करण्यात आलेले आहे. सर्व विषय नाही, आपण फक्त सर्व जीकेचे नोट्स आहे फक्त, परंतु सर्व टॉपिक कव्हर करण्यात आले. एकूण जवळजवळ 250 जे टॉपिक आहे जीकेचे ते सर्व याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत. आपण हे लक्षात तुम्ही घ्यायचं आहे, ठीक आहे. या नोट्स घेण्यासाठी आता खूप मुलांचा एक वारंवार जो प्रश्न आहे नोट्सबद्दल तर माहिती दिली, परंतु या नोट्स तुम्हाला कशा प्रकारे घ्यायच्या, या नोट्स तयार करण्यासाठी जवळजवळ 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागलेला आहे, टायपिंग सगळं मिळून. तर या ठिकाणी या नोट्स घेण्यासाठी बघू शकता 91 39 64 31 99 बघू शकता हा नंबर आहे. या नंबरवरती फायनल किंमत आहे, याच्या कमी किमतीमध्ये तुम्हाला नोट्स कुठे भेटणार आहे. आणि खूप सारे प्रश्न असल्यामुळे 3500 प्लस प्रश्न कव्हर केलेले आहेत. या नोट्स घेण्यासाठी बघू शकता तुम्हाला 249 रुपयाचं पेमेंट करायचं आहे या नंबरवरती आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्ही स्क्रीनशॉट पाठविल्याच्या नंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व नोट्स तुम्हाला उपलब्ध होतील. आणि या 249 रुपयामध्ये नोट्स किती मुलांना भेटणार आहे? फक्त 51 मुलांना एवढ्या कमी पैशामध्ये नोट्स भेटणार आहे. 51 मुलांनाच एवढ्या कमी पैशामध्ये भेटतील. हे 51 मुले संपल्याच्या नंतर बाकीच्या विद्यार्थ्यांना 320 रुपयामध्ये नोट्स भेटतील. ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी खरोखर RPF मध्ये तुम्हाला जॉब मिळवायचा आहे त्यांनी नक्की नोट्स घ्यायचा आहे. 249 रुपयाचा तुम्ही विचार करू नका सध्या, कारण नोट्स आपल्या सर्वात जबरदस्त असणार आहे. सर्व टॉपिक कव्हर केलेले आहेत. तर मित्रांनो, RPF भरतीच्या संपूर्ण तयारीसाठी YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.